हाय हॅलो नमस्कार. आणि आजची आहे भाऊबीज आणि मी भाऊबीजला काही गेलेले नाही आहे आणि मिस्टर पण काही गेलेले नाही. आम्ही दर वे वेळेस नाशिकलाच असतो, पण यावेळेस आम्ही दिवाळी करायला तिकडे गेलेलो नाही आहे. आणि आता आम्ही जाणार जाणार आहे छान मस्तपैकी मंदिरामध्ये. चला मग आता आम्ही आता मंदिरात जातो आणि तुम्हाला पण दाखवतो. आणि सकाळचं वातावरण खूप छान असतं, एकदम फ्रेश सकाळी, आणि ट्रॉफिक पण नसते, म्हणून मिस्टर बोलले आपण सकाळी साडेआठ पावणे नऊला निघून जाऊ. आणि आम्ही नऊ वाजेच्या दरम्यान निघालो आणि खूप छान वातावरण आहे बरं का. आम्ही तिथं पोहोचलो, छान मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं, खूपच छान वाटलं बरं का. आणि आम्हाला नंतर मग आणि तिथं आम्ही मोबाईल वगैरे नाही वापरलेला आहे, कारण तिथं फोटो पाडण्यामध्ये नाहीच सांगितलं होतं म्हणून. आणि सकाळचं वातावरण, हवा खूप फ्रेश असते बरं का. चला मग आता आम्ही तिथं पोहोचू. आणि आता आम्ही मंदिरातून आलेलो आहे पाच वाजता आणि थोडा वेळ आम्ही आराम केला, चहा वगैरे घेतला. आणि आता मिस्टरांनी आम्ही दिवे वगैरे लावलेले आणि आता दिवे वगैरे लावून झालेले आणि आता स्वयंपाकाची तयारी. आता बघू आता स्वयंपाकामध्ये आता काय करायचं काय नाही, आता बघू. आता ही तुरीची दाणेसुद्धा आहे आणि बघू म्हटलं बटाटा वगैरे टाकून काहीतरी करू. आणि आई बसलेली आहे. आम्ही तिथं गेलो, छान मस्त दर्शन वगैरे घेतलं. मंदिर खूप छान होतं, पण तिथं फोटो वगैरे काहीच फोटो वगैरे पाडू देत नव्हते, काढू देत नव्हते. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. आणि आम्ही मस्त प्रसाद वगैरे घेतलं. खूप छान मंदिर आहे बरं का. आणि आम आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि एक दोन दिवसाचा ब्लॉगसुद्धा मी याच्यामध्ये व्हिडिओ येणार आहे. चला मग आता मी नंतर बोलते. हाय हॅलो नमस्कार. आणि आता वाजले सव्वा आठ आणि मी आज खूप थोडा आरामच करून घेतला आहे, कारण उद्यापासून आपली ड्युटी चालू होणार आहे. काम म्हणजे आज घरातले भरपूर कामं करायची आहे मला. चला आता दाखवते तुम्हाला. अशी मी साय ना जमा करत असते आणि नंतर मग त्याचं तूप वगैरे करत असते. हे बघा, एवढी साय आलेली आहे.
आणि साय वगैरे छान मस्त जमा झालेली आहे पंधरा वीस दिवसाची. आता त्याचं तूप वगैरे मला बनवायचं आहे. आणि बघा गव्हामध्ये ना काही काही लाल धनूर वगैरे म्हणताना ते प झालेले आहे ते आता ते पण आम्ही आता त्याचं कामसुद्धा आवरून घेणार आहे. चला मग आता बघा हे सर्व आता काम चालू केलेलं आहे. मिस्टर आता एक खाट वगैरे बाहेर ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये आम्ही गहू टाकणार आहे. काय माहिती ह्या वर्षीच माझे गहू आला असं बघा, असं काही पावडर वगैरे होत आहे बघा. बघू आता, आता खूप महागाचे गहू घेतले आणि असा प्रॉब्लेम होऊन गेलेला आहे बघा. आता हे मी पूर्ण आवरून घेणार, हे पण सुद्धा मी आता उन्हामध्ये ठेवणार आहे. बघू आता खूपच सर्व आता साफ करून घेते आणि मग नंतर बोलते. आणि मी आता याच्यामध्ये बीट लावलेले आणि छान मस्त कणिक मळून घेतलेली. आणि मिस्टर गेले काही वांगी वगैरे आणण्या आणण्यासाठी, कारण डाळ वांगा करणारे दोनच वांगी म्हणून. चला मी आता वाजले साडे अकरा, हे पूर्ण मला अजून आवरायचं आहे. हे बघा साडे अकरा आणि पावणे बारा वाजत आले बघा. आणि आई बघा तिथं उभी आहे, गहू वगैरे वाळू घातलेले बघा. खूपच गव्हांमध्ये ना काय म्हणता आळी वगैरे पडली, पण आता एकदम साफ करून घेतले आम्ही बघा. एकदम उन्हामध्ये ठेवलेले, ऊन दाखवते कोठीला वगैरे बघा. आणि आता एक जण इथं थांबावंच लागेल, कारण बकरी वगैरे गाय.
बाई के पाय काय.
आणि आता कपडे वगैरे सर्व धुवून झालेले आहे. आणि आता ऊन बघा, ऊन वगैरे देते आता गव्हांना. मस्त छान मी वांगी वांगी मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. जिरे मोहरी अशी मस्त फोडणी दिली, हळद मीठ टाकलेलं आहे आणि हे मिक्सरला पूर्ण वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण, शेंगदाणे, हिरवी मिरची भाजून घ्या आणि नंतर मग याच्यामध्ये मसाला पूर्ण तेल तेल बाहेर येऊ येऊपर्यंत परतून घ्या. आणि पाणी तुम्ही तुमच्याप्रमाणे टाकू शकता, मला जेवढं पाणी पाहिजे होतं मी तेवढं टाकलेलं आहे. आणि बघा खूप छान लागते बरं का ही भाजी. आणि सगळे कामं वगैरे आवरून घेतले, कपडे वगैरे सर्व झाले आणि पूर्ण दिवस पूर्ण कामातच गेलेला आहे. अडीच पावणे तीन वाजलेले आहे. गहू छान मस्त उन्हामध्ये टाकलेले आणि भाजी बघा खूपच छान भाजी झाली बरं का. आणि याच्यावर मस्त भाकर किंवा पोळी एकदम छान जेवण आहे बरं का. आणि घर वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे, ते सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. आणि मिस्टरांना म्हटलं चला आता आपण जेवण वगैरे करू. मिस्टरांचा आराम चालू. आणि भाजी बघा खूपच छान झाली बरं का भाजी. तुम्हीसुद्धा एक वेळा अशी भाजी ट्राय करा. आणि सर्व घर वगैरे आता आवरून घेतलेलं आहे आणि आता जेवण वगैरे करतो. हे सुद्धा मी आवरून घेतलेलं आहे, छान क्लीन करून घेतलेलं आहे. आणि बघा मिस्टरांचा चालू होता थोडाफार काही आराम वगैरे. चला आता मी पण सर्व काम वगैरे आवरून घेतलं, फ्रेश झाली आणि आता जेवण वगैरे करू आणि थोडा वेळ आराम करू. आता दोन वाजलेले राईट टाईम.